खुलताबाद तालुक्यातील टाकळी राजेरा येथील संस्थान श्री गंगानाथ महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त 8 दिवस चालणाऱ्या उत्सवास सोमवारपासून सुरुवात झाली आहे. जवळपास 225 वर्षापासून चालत आलेली परंपरा आजही त्याच उत्साहात सुरू आहे.
225 वर्षांपूर्वी गंगानाथ महाराजांनी टाकळी येथे समाधी घेतली होती. त्यावेळेसपासून त्यांचे शिष्य देवनाथ महाराजांनी त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त माघ वद्य एकादशी ते फाल्गुन शुद्ध बीज असा उत्सव सुरू केला. तसेच या 8 दिवस चालणाऱ्या उत्सवामध्ये महाराजांच्या समाधीला सुगंधी तेल लावणे, ध्वज उभारणे, समाधीचा अभिषेक करणे, तसेच दररोज सकाळ संध्याकाळ भजन कीर्तन करणे, अन्नदान करणे हा उपक्रम सुरू असतो, अशी माहिती संस्थानचे विद्यमान अध्यक्ष विनायक टाकळकर यांनी दिली. या 8 दिवस चालणाऱ्या कार्यक्रमाचा गावातील तसेच परिसरातील नागरिकांनी लाभ घेण्याचे आवाहन टाकळकर परिवारातर्फे सांगण्यात आलंय. या 8 दिवस चालणाऱ्या कार्यक्रमासाठी संस्थांच्या कार्यकारिणीतील टाकळकर बंधू तसेच ग्रामस्थांचा मोठा पुढाकार असतो. शेवटच्या दिवशी म्हणजेच फाल्गुन शुद्ध प्रतिपदेला काला होतो, तर फाल्गुन बीजेला समर्थ श्री गंगानाथ महाराजांच्या पालखी सोहळ्याने उत्सवाची सांगता होते. या उत्सवात ग्रामस्थ तसेच भजनी मंडळाचा मोठा सहभाग असतो. Dnyaneshwar Varde, MCN news, Takali, Khultabad.